मित्रांनो, P C M C Divyang Bhavan foundation घेऊन आली आहे लोगो आणि टॅगलाईन स्पर्धा. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी गुगल क्रोममध्ये टाईप करायचं आहे W W W P C M C Divyang Bhavan dot O R G. या लिंकला टाईप केल्यानंतर तुम्हाला पी सी एम सीच्या वेबसाईटची एक ऑफिशियल लिंक मिळेल. त्या लिंकमध्ये गेल्यावर तुम्ही वेबसाईटमध्ये याल. वेबसाईटमध्ये प्रवेश केल्यानंतर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला आता नोंदणी करा असे एक बटन दिसून येईल. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक साइन अप फॉर्म दिसेल. स- त्यासाठी तुम्हाला साइन अप करायचे आहे, जेणेकरून तुमचे पहिले अकाउंट होईल. फॉर्ममध्ये तुमचे नाव, आडनाव, mobile number, email, password sign up होईल आणि तुम्ही स्पर्धेच्या डॅशबोर्डवरती याल. इथे आल्यावर तुम्हाला तीन स्पर्धा दिसून येतील: लोगो कॉम्पिटिशन, मराठी टॅगलाईन आणि इंग्लिश टॅगलाईन. सहभागी होण्यासाठी पार्टिसिपेट बटनावर क्लिक केल्यावर तुमचा लोगो तुम्ही इमेज आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सबमिट करायचा आहे. टॅगलाईनसुद्धा तुम्हाला टाईप करून तिथे सबमिट करायची आहे. अशा प्रकारे मराठी आणि इंग्रजी टॅगलाईन तुम्ही तिथल्या तिथे टाईप करून सबमिट करू शकता.